कोणत्याही परिस्थितीमध्ये जरांगे पाटील यांना आता डोक्यावर बसून घ्यायचं नाही, त्यांच्यासमोर रेड कार्पेट अंथरायचं नाही, मंत्र्यांनी बोलायचं नाही त्यांच्याशी जाऊन, त्यांनी मुंबईमध्ये येवो अगर न येवो जरांगे पाटील यांना महत्व द्यायचं नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अंतस्थ गोटामध्ये काही महिन्यांपूर्वी झालेला जो निर्धार आणि निर्णय आहे तो कसा आहे या संबंधी आपण बोलणार आहोत. आता सकाळी जरांगे पाटील आणि लाखो त्यांचे गरजवंत मराठे शिवनेरी जुन्नरकडे जाणार आहेत, निघणार आहेत. उच्च न्यायालयाने, मुंबईच्या उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की आझाद मैदान नाही, कारण की जरांगे हे जे उपोषण करू इच्छितात त्या संबंधीचं म्हणणं आम्ही अजून काही ऐकलेलं नाही, मग त्याच्यावरचा निर्णय नंतर. मग तोच धागा पकडून जरांगे पाटील असं म्हणालेले आहेत की उपोषण तर होणारच आणि आझाद मैदानावरच होणार, ते ठाम आहेत बोलण्यामध्ये. मग ते ठाम आहेत. आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणा किंवा OSD, officer on special duty, Antarwali सराटीमध्ये आले. ना मंत्री आला ना कोणी आलेलं नाही, संकटमोचक देखील आलेलं नाही. जे संकटमोचक मराठा कुणबी एकच आहेत वगैरे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं ते आलेले नाहीत. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी 2 वेळेला स्वतः येऊन जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र साधं मोबाईलवर बोलणं देखील टाळलेलं आहे. बोलले असतील, परंतु जरांगे यांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि प्रत्येकाला म्हणणं सादर करण्याचा अधिकार आहे, या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या वरवरच्या बोलल्या गेलेल्या आहेत. आणि जे द्यायचं आहे सारथीच्या माध्यमातून द्यायचं आहे ते दिलेलं आहे, 10% SEBCचं आरक्षण दिलेलं आहे, अजून काय द्यायचं आहे? संदीप शिंदे समितीचं काम चाललेलं आहे, हे सगळं दिलेलं आहे, मग अजून काय पाहिजे असा तो प्रश्न. आणि मग या पुन्हा पक्षीय पातळीवर काय चाललेलं आहे, भाजपचे सगळे जे प्रवक्ते आहेत ते बोलायला लागलेले आहेत की देवेंद्र फडणवीस यांच्या आईच्या विरुद्ध वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळं निषेध. आपण त्याविषयीचा व्हिडिओ सकाळी केलेला आहे.
मग या सगळ्या परिस्थितीमध्ये जो थेट एक राजकीय आरोप केला जातोय की शरद पवार या मनोज जरांगे यांना सगळ्या प्रकारची रसद पुरवत आहे, त्यांनी पुरवलेली आहे आणि त्यांनीच ते सगळं केलेलं आहे. आता एकनाथ शिंदे यांचं थेट काही नाव घेता येत नाही, त्याच्यामुळे ते काही घेतलं जात नाही. आणि मग आम्ही तिघ जणांनी कसे निर्णय घेतलेले वगैरे वगैरे ते सगळं सांगितलं जात आहे. आमच्यामध्ये किती फूट पाडण्याचा प्रयत्न केला करावा, आम्ही फुटणार नाही असं वगैरे ते बोललं जात आहे. शंभूराज देसाई यांनी हे जे भाजपचे सगळे जे नेते बोलायला लागलेले आहेत की आईवरून शिवी वगैरे हे सगळं त्याचा निषेध, मग जीप छाटू वगैरे असं मंत्रीच बोलायला लागला. त्या परिस्थितीमध्ये शंभूराज देसाई यांनी असं म्हटलेलं आहे, मराठवाड्याची बोली बोलताना माणूस त्या पद्धतीने जे काही ओघामध्ये बोलतो त्याचा उद्देश तसा काही नसतो की आईवरून आईला शिव्या द्यायच्या असा उद्देश नसतो त्याच्यावर, तो एक उद्वेग व्यक्त झालेला असतो. अशा प्रकारचं समर्थन त्यांनी केलेलं आहे. आणि आपण आत्ता अतिशय थोडक्यामध्ये जी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे जरांगे पाटील यांचं आंदोलन दुर्लक्षित करायचं आणि ते धोरण कसं आता अंगाशी आलेलं आहे या संबंधी आपण बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. काय होणार 27 तारखेला? जरांगे पाटील सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटीमधून खरंच निघणार की नाही, सरकार काय करणार, याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले. क्षणाक्षणाला वेगवेगळ्या घटना घडत आहेत. आज अचानक देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातले स्वीय सहाय्यक साबळे नावाचे हे जरांगे पाटील यांच्या शेजारी जाऊन बसले आणि चर्चा केली की बघा तुमचं काय म्हणणं आहे ते सादर करा. त्यांची काय जी चर्चा झाली ती प्रसार माध्यमांनी प्रसारित केलेली. जरांगे पाटील हे आपल्या मागणीवर ठाम आणि जर मागणी मान्य होणार नसेल तर मुंबईकडे कूच करण्यावर ठाम. मग त्याच्यामध्ये अहंकार कुठल्या पद्धतीचा नाही. म्हणजे कसं, तुम्ही कोतवाल पाठवावं, कोतवालाकडून सांगा तुमची मागणी मान्य झाली, आम्ही आमचं काही म्हणणे नाही. प्रसार माध्यमांना सांगा की मागणी मान्य झाली, आमचं काही म्हणणं नाही, आम्हाला काही मुंबईला येण्याची हौस नाही, आम्हाला राजकारण करण्याची हौस नाही, काही नाही. गरजवंतांची गरज ओळखा, कुणबी म्हणून आरक्षण द्या, ओबीसी मधून द्या, एवढीच ती मागणी. मी याला आता उत्तर, ही जी काही संताप, चीड, उद्रेक, हे सगळं शिव्या शाप का ऐकाव्या लागत आहे? सगळं करून का ऐकाव्या लागत आहे? त्याचा शोध घ्यायचा आहे. तो कुणी घ्यायचा आहे? चिंतनपर बैठकीमध्ये घ्यायचा आहे की अजून कुठे घ्यायचा आहे? तो घ्यावा. मग आता भाजपचे नेते सांगायला लागलेले आहेत की 96 कोळी मराठा, म्हणजे असे काही मराठा नेते बोलायला लागलेले आहेत की आम्ही 96 कोळी आहोत, आम्हाला त्या कुणबी याची गरज नाही वगैरे, अशा पद्धतीने ते बोलायला लागलेले. हेच जे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे एकदा बोलले होते, ते राणे समितीचे त्या मराठा, जसं आज राधाकृष्ण विखे पाटील आहेत तसे त्या पृथ्वीराज चव्हाण सरकारमध्ये नारायण राणे अध्यक्ष होते. ते देखील नंतर आता ह्या मधल्या काळात बोलून गेलेले आहेत. म्हणजे डिवचण्याचे उद्योग फक्त चालू. मग जरांगे पाटील यांच्याबरोबर संवाद न केल्याने, त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याने आणि 4 महिन्यांपूर्वी त्यांनी जाहीर केलं. 29 ऑगस्ट ही का तारीख निवडली? कारण त्याच दिवशी अंतरवाली सराटीमध्ये जो काही पोलिसी अत्याचार झाला होता, म्हणून आता आम्ही मुदतवर मुदत तुम्हाला देतोय. संदीप शिंदे समिती तुम्ही गुंडाळली होती, नंतर ते पुनरुज्जीवित केली, त्याला मुदतवाढ दिली. आणि राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्षनेते होते त्यावेळेला असं म्हणायचे की ओबीसी मधून दिलं पाहिजे मराठ्यांना आरक्षण. मग त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कसं धनगर समाजाला नाकारलंय त्यांनी, मुस्लिमांना कसं नाकारलेलं आहे, याच्यावर मोठमोठ्याने राधाकृष्ण विखे पाटील भाषण करायचे, विधिमंडळाच्या पटलावर ते बोलायचे, प्रसार माध्यमांकडे बोलायचे. जसे इकडं बाजूला आले, आता आज काय बोललेले ते सगळ्यांना माहिती. हे असं सगळं चालू आहे. त्याच्यामुळं आपण कोणत्या पद्धतीने कशाला उत्तर दिलं पाहिजे? आणि मग एकनाथ शिंदे हे स्वतः अंतरवाली सराटीमध्ये त्यावेळेला येऊन गेले होते, तर त्यावेळेला त्यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून मी आलेलो आहे हे आवर्जून सांगितलं. मुंबईकडे खूप हा मोर्चा निघाला त्यावेळेला ते स्वतः सामोरे गेले. हे सगळं याच्यावर सगळा तो जो काही चलचित्रपट आहे अलीकडच्या काळात, हा सगळ्यांना पाठ झालेला आहे. मग हा फरक आहे. मग पुन्हा काय की आता शरद पवार, एकनाथ शिंदे हे एकत्र आलेले आहेत, आलेले आहेच. प्रत्येकाला राजकारण करायचं आहे, कोणी धुतल्या तांदळाचं नाही. त्याच्यामुळे त्यांचं नाव घेऊन ते तर बसलेलेच आहेत. कारण हे काय आहे, तुम्हाला सगळ्यांना सत्ता महत्वाची आहे.
आणि त्या सत्तेच्या सगळ्या भोवती सगळे डावपेच आखायचे. मग काय त्यावेळेला नागपूरला गेले, म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये जर येऊन बसले असते की गृहमंत्री म्हणून की ते जे काही झालं त्याची चौकशी करू, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू, पोलिसांना पण दगड बसलेले आहेत, हे दोन्ही सगळी तारतम्य बाळगून आपण काहीतरी निर्णय घेऊ असं म्हटले असते तर तिथंच प्रश्न मिटला असता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं गेलं नसतं, पण ती संधी आली आणि मग त्याला फूस लावण्याचे उद्योग तुमच्याकडून झाले, तुमच्या आजूबाजूला बसलेल्या लोकांनीच केले ते, शरद पवारांनी तर केलेच. मग तुम्ही त्यावेळेला नागपूरला गेले, नागपूरला म्हणले की ओबीसी माझ्या डीएनए मध्ये आहे. गोव्याला गेले आत्ता अलीकडच्या काळामध्ये, तिथेही तेच बोलले. फायदा करून घ्यायचा आहे काय की हे आंदोलन झालंच पाहिजे, जरांगेंचं आंदोलन झालंच पाहिजे. आपण ते जर थांबवलं तर आपला निवडणुकीमध्ये काय फायदा होणार आहे? कारण लोकसभेमध्ये झाला नाही, फटका बसला, विधानसभेला फायदा करून घेतला, कारण की काय पटेंगे तो कटेंगे ते सगळं झालं, ते करून घेतलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपला फायदा झाला पाहिजे म्हणून ते मतांचं गणित आखायचं. पण सरकार म्हणून आपलं जे काही काम आहे, संवाद साधण्याचं काम, ते खंडित झालं. सगळे मंत्री येऊन जायचे शिंदे सरकारमध्ये आणि आता फडणवीस सरकारमध्ये सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे, बघा ते लक्ष्मण हाके बोलतील, ते पुन्हा तिथं ते आंतरवाली सराटीच्या काही किलोमीटर अंतरावर बसलेले आहेत, ते आरोप करतील आपल्यावर. काय आरोप करतील ते की बघा जरांगेच्या पुढं कसं मागं पुढं केलं जात आहे आणि ओबीसींचं कोण मायबाप आहे बसलेलं असं ते आपल्याला म्हणतील. आता कोण कोणाचं बोलवतं धनी आहे आणि कोण कोणाला वापरत आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि शरद पवार तर सगळ्या राजकारण्यांचे बाप आहेत. त्यांनी मंडल ओबीसी यात्रा नागपूरमधून ते सुरू केली. त्यांना माहिती की आपलं नाव घेतलं जात आहे ना, जरांगेच्या मागे आपण आहोत, घेऊ द्या. मराठ्यांचे पण आपण जाणते राजे आहोत, त्याचंही आपल्याला क्रेडिट मिळणार आहे. पुन्हा विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या मंत्रिमंडळाने केंद्रातल्या ज्या वेळेला मंडल आयोग लागू केला त्यावेळेला ते लागू करण्याचं पहिलं राज्य म्हणजे maharashtra राज्य, त्यावेळेला आपणच मुख्यमंत्री होतो, हे लोकांना जाऊन सांगावं लागेल. मतं सगळ्या प्रकारचे मतं मिळवले पाहिजे, प्रश्न सोडवायचे नाही. आणि मग हे जर सगळ्यांना माहिती आहे की असं होऊ शकत नाही, मागणी मान्य करता येऊ शकणार नाही, मग ज्या पद्धतीने एक एक पाऊल पुढं टाकायला पाहिजे होतं ते संवाद प्रक्रिया तोडल्यामुळं आणि दुर्लक्ष करायचं, डोक्यावर घेऊन नाचायचं नाही. जेवढी बदनामी, जेवढं ट्रोल करता येईल, जेवढ्या फडणवीस ब्रिगेड असेल, सोशल मीडिया असेल, अमुक असेल, तर मग ते सगळे अस्त्र वापरायचे. जीभ छाटण्याची भाषा करायची, अमुक करायचं काय, चपटी काय ना अमुक काय, गावठी मिथून काय पाहिजे त्या पद्धतीने करा.
परंतु तरी त्यांनी काय साध्य झालं? आता 4 महिन्यामध्ये इतक्या लोकांनी जय्यत तयारी केली. परवा मांजर सुंब्याला जी बैठक होती त्या बैठकीचं रूपांतर मोठ्या सभेमध्ये झालं आणि मग तिथं ते डीजे, मग तो DYSP बंदी आणि मग ते बोलणं आणि मग ते अंगाशी आलं, मग ते झोंबलं गेलं आणि मग ते सगळं पुढं. आणि अशा रडकथांची ढाल करून तुम्ही त्या आंदोलनाला जर आडवू पाहत असाल तर ते काय योग्य आहे? तुमचं हसू झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सरकार म्हणून सरकारचं जे कर्तव्य होतं ते पार पाडलं गेलेलं नाही. हे याच्यावर आपण बरंच बोललेलो आहे, तर त्यासाठी आवश्यक या आधीचा व्हिडिओ बघा, त्याच्या आधीचे 2-3 व्हिडिओ बघा, आपण त्यामध्ये सगळं बोललेलो आहोत. तर ठीक आहे की उद्या जरांगे पाटील कशा पद्धतीने तिथं मुंबईमध्ये जातात, त्यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर सगळे मराठा कसे घुसतात आणि सगळे नियम कसे पाळतात, त्यांनी न्यायालयाचा, कायद्याचा, कुठेही सरकारचा अवमान करायचा नाही, कुणीही दगड उचलणारा तो मराठा असू शकत नाही, इथपासून त्यांनी सगळ्या सूचना केलेल्या आहेत. आम्ही कोणत्या मार्गाने जाणार आहोत, किती वाजता जाणार आहोत, आमच्याबरोबर कोण असणार आहे, काय वाहनं आहेत, आम्हाला तुम्ही ट्रॅक करून द्या. मुंबईचा गणपती उत्सवामध्ये आम्हाला कुठेही लुडबुड करायची नाही, आम्हाला ते वाहतूक थांबवायची नाही, आम्हाला तुम्ही एका बाजूने जाऊ द्या, असे सगळं त्यांनी जेवढं समजूतदारपणाने सांगता येईल सरकारला, कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी हे सगळं सांगितलेलं आहे. बरं, ते आज सांगितलेलं नाहीये, गेल्या अनेक दिवसापासून ते सांगत आहेत. हे महत्वाचं आहे, जाहीरपणे सांगितलेलं आहे. स्वीय सहाय्यक आले तुमचे ते CMO कार्यालयातले, त्यांनाही तेच सांगितलेलं आहे, सगळ्यांना तेच सांगितलेलं आहे. हे लक्षात घेऊन हे जास्त चिघळू नये, हे जे पोपट फडफड फडफड बोलायला लागले त्यांना रोखायचं सोडून त्याला कसं हे करता येईल हेच बघितलं जात आहे. आता कसं आहे, सगळ्या जगदंबा भवानी माता सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच, ते असायलाच पाहिजे, ते पूर्ण maharashtraला असायला पाहिजे. आणि कोण जर चुकत असेल तर त्याला माफ केलं म्हणजे जाऊ नये. म्हणजे सुसंस्कृत maharashtra जपण्याचं काम हे सगळ्यांनी केलंच पाहिजे. मग त्या सुसंस्कृत maharashtraमध्ये मराठवाड्यातली संस्कृती देखील येते आणि मग पोटातली जी काही भावना आहे ती बोलण्याची बोली भाषा असते. जसं शंभूराज देसाई यांना ते मान्य झालेलं आहे, तसं ते सगळ्यांना मान्य करूनच या maharashtraला पुढे न्यावं लागेल. आणि त्या अर्थाने केवळ राजकारण साधण्यासाठी केलेले उद्योग आपल्यावरच कसे उलटू शकतात हे लक्षात घेऊन सामाजिक शांतता राखण्याची जबाबदारी देखील सरकार म्हणून आपल्यावरच आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.